Discovery of Buddha in India. सुखो बुद्धानं उपादो सुखास धम्म देसना सुखासंगस सामगी समगानं तपोसुखो. भगवान बुद्ध की अमरवाणी. विश्वातील कोणत्याच ग्रंथालयात धम्मपदसारखे दुसरे मौल्यवान पुस्तक मिळणार नाही. काळाच्या दृष्टीने भगवद्गीतेपेक्षा धम्मपद प्राचीन स्तर आहे. विश्वातील अनेक भाषात धम्मपदाचे भाषांतर झाले आहे. या धम्मपदाने अनेक विचारशील लोकांच्या हृदयात चिंतनाची ज्योत प्रज्वलित केली आहे. यांनीच प्रेरित होऊन अनेक चीनी प्रवासी मंगोलियातील भयानक अरण्य आणि हिमालयाची अत्युच्च शिखरे ओलांडून तथागत बुद्धांच्या चरणस्पर्शाने पावन झालेल्या भारतभूमीच्या दर्शनासाठी आले. तेव्हा धम्मपदाची अवीट गोडी घेण्यासाठी, भगवान बुद्धांच्या सहवासात राहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. त्रिपिटकमधील एक छोटासा पण मौल्यवान ग्रंथ आहे, याचा आपण चला प्रचार आणि प्रसार करूया आणि भगवान बुद्धांची वाणी लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचे अत्यंत मौल्यवान काम करूया. नमो बुद्धाय. भगवान बुद्धांची अमरवाणी ऐकण्यासाठी, भगवान बुद्धांच्या संदर्भातील माहिती जाणून घेण्यासाठी चॅनेल लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. Dhammapada - Dhammatthavaggo क्रमांक दोनशे चौसष्ट ते दोनशे बहात्तर. आज आपण या धम्मपदांची माहिती घेणार आहोत. न मुंडकेन सम्मनो अब्बतो अलंकं बणं इच्छा लोभ समापन समनोकी भविसती. अर्थात केवळ मुंडनामुळे वृत्त न पाळणारा, खोटे बोलणारा माणूस श्रमण होत नाही. इच्छा व लोभ बाळगणारा तो श्रमण कसा होईल?
योच समेती पापाने अनुंग तुल्लाने सब्बसो समितताही पापानं समनोती पौचती. अर्थात जो लहान मोठी पापे सर्वशः शमन करतो त्यालाच पापे शमन केल्यामुळे श्रमण असे म्हणतात. न तेन भिक्खू होती यावता भिक्खते परे विसंग धम्म समादाय भिक्खू होती न तावता. दुसऱ्याकडे भिक्षा मागतो म्हणून तेवढ्याने तो भिक्षू होत नाही. दुर्गंधयुक्त धर्माचे जर तो सेवन करीत असेल तर त्यामुळे भिक्षा मागत असला तरी तो भिक्षू होत नाही. योध पुण्यंगच पापंगच बाह्यत्वा ब्रह्मचर्यत्वा चर्यवा संकाय लोके चरती सवे भिक्खूती उच्चती. जो इहलोकी पाप व पुण्य यांना बाहेर घालवून श्रेष्ठ धार्मिक जीवन जगतो, लोकात विवेकाने वागतो, त्यालाच भिक्षू म्हणतात. न मौनेन मुनी होती मूळ रूपी वि अविदुसो योच तुलंगव पग्गय वरमादाय पंडितो पापानी परिवज्जती स मुनितेन सो मुनी यो मुनाती हुबो लोके मुनी तेन पौचती. <clears throat> केवळ मौनाने मूढरूप अविद्वान माणूस मुनी होत नाही. जो पंडित जणू काय तागडी घेऊन तराजू घेऊन चांगल्या गोष्टी तेवढ्या घेतो व पापे टाकून देतो, तो या अशा मापण्याने मुनी होतो. तो उभय लोक तोलून मापतो आणि त्यामुळे त्याला मुनी म्हणतात. न तेन अरियो होती येन पानाने हिंसती अहिंसा सब्ब पानानं अरियोती पौचती. प्राण्यांची हिंसा करतो म्हणून त्यामुळे माणूस आर्य होत नाही. सर्व प्राण्यांशी अहिंसेने वागतो म्हणून त्याला आर्य म्हणतात.
न सीलब्बत मत्तेन बहुसच्चन वा पुन अथवा समाधि लाभेन विवित्तसय्यनेन वा फुसामि नेक्खम्म सुखं अफुत्तजन सेवतिं भिक्खु विसास समापादि अपत्तो असवखयं. हे भिक्खू, हे भिक्षू, जोपर्यंत तुझ्या आसवांचा क्षय झाला नाही तोपर्यंत केवळ शिलाने अथवा व्रताने, बहुश्रुततेने, समाधी लाभाने, एकांतात शयनाने सामान्य जनाला अप्राप्य असं नैष्कर्म्य सुख मिळते असा खोटा विश्वास बाळगू नको.